वसमत येथे पंचामृत व्हेज रेस्टॉरंटचे भव्य दिव्य असे उद्घाटन. नमस्कार, jan Sawli news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. खाद्यप्रेमीच्या उत्सुकतेला आता पूर्ण विराम मिळाला आहे. उत्कृष्ट चव, सर्वोत्तम सेवा आणि कौटुंबिक वातावरणासाठी ओळखल्या जाणाऱ्या पंचामृत व्हेज रेस्टॉरंटचा भव्य उद्घाटन सोहळा आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी भुसारे कॉम्प्लेक्स, माता रमाई चौक, आशेगाव रोड, वसमत येथे मोठ्या उत्साहात पार पडला. ह्या उद्घाटन प्रसंगी उद्घाटक म्हणून परमपूज्य श्री प्रभाकर खेडकर बाबाजी, शांतिवन महानुभाव आश्रम वसमत व तसेच परमपूज्य एकशे आठ श्री गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज, वीर मठ संस्थान गिरगाव, श्री वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज, थोरला मठ संस्थान वसमत, श्री विश्व चैतन्य शिवाचार्य महाराज, वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराज आष्टी यांची उपस्थिती लाभली. या प्रसंगी वसमत येथील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील आजी माजी नेते, नगरसेवक, नगराध्यक्ष, मित्रपरिवार, आप्तेष्ट यांची उपस्थिती लाभली. jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.
जय वंदे मातरम. आज या पवित्र वसुमती नगरीमध्ये अ, सर्वांचंच लोकप्रिय असं आज या ठिकाणी पंचामृत या नवीन हॉटेलचं या ठिकाणी अ, शुभारंभ करण्यात आलेला आहे आणि या प्रसंगी पवित्र पर्वाला या वसुमती नगरीचे अ, महंत श्री खेडकर बाबा, त्याचबरोबर थोरला मठाध्यक्ष श्री वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य गुरुमाऊली, त्याचबरोबर लक्ष्मण महाराज, संत श्री संत लक्ष्मण महाराज आष्टी या ठिकाणाहून आलेले आमचे परममित्र अ, विश्वचैतन्य शिवाचार्य महाराज, त्याचबरोबर या पवित्र पर्वाला शुभारंभाच्या प्रसंगी समस्त अ, राजकीय, शैक्षणिक तथा सामाजिक समस्त सर्व या ठिकाणी बंधुप्रेम या ठिकाणी आलेले आहेत. आज खऱ्या अर्थाने नवीन असं या ठिकाणी एक दिव्य आणि भव्य या ठिकाणी अ, पंचामृत या नवीन रेस्टॉरंट हॉटेलचं या ठिकाणी शुभारंभ आज झालेला आहे. खऱ्या अर्थाने याच्यामध्ये याचं नावच इतकं सुंदर ठेवलेलं आहे, कारण पंचामृत म्हणजे या हिंदू संस्कृतीमध्ये अत्यंत पवित्र असं मानलं गेलेलं आहे. कारण आम्ही ज्यावेळेस आपण अभिषेक वगैरे करत असतो, अगदी त्याचं तीर्थ म्हणजे पंचामृत म्हणून आम्ही तीर्थ प्राशन करत असतो. अगदी जुनी परंपरा या ठिकाणी पुन्हा नव्याने या ठिकाणी अ, निर्माण झाल्यासारखे वाटते आणि एक चांगली सुसंस्कृती या ठिकाणी पुन्हा उदयास आल्यासारखं असं वाटतं. कारण या नावामध्ये आपण बघितलं तर पंचामृत हे नाव जास्त प्रामुख्यानं महत्वाचं मानलं गेलं आणि जसं या नावाला महत्व दिलं, अगदी तसंच या हॉटेलला सुद्धा आपण, या रेस्टॉरंटला सुद्धा आपण तितकंच महत्व या ठिकाणी आपण दिलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि त्याचबरोबर या हॉटेलचे मालक गोविंद येचगे, त्याचबरोबर ऋषिकेश कानबळे या दोघांनाही माझ्याकडून शुभेच्छा देतो.